मंत्र्यांनी उत्तर दिलं ना, त्याच्याबद्दल आम्हाला काही आक्षेप नाही. अध्यक्ष महाराज, ही कुत्री वाढण्याचं कारण काय याच्यावर विचार करा. आणि कुत्री जास्त कुठं असतात? अध्यक्ष महोदय, काही प्राणी मित्र असे आहेत जे कायद्याच्या जो त्रास नागरिकांना होतो त्याचा विचार करत नाहीत. हे प्राणी मित्रांना कुत्र्यांवर जास्त प्रेम आहे, पण ती कुत्री ज्या माणसाला चावते त्यांच्यावर प्रेम नाही. आणि जे प्राणी मित्र आहेत त्यांच्या घरी एक पण कुत्रा नाही. अध्यक्ष महोदय, मी आज सभागृहाच्या माध्यमातून मंत्र्यांना सांगतो, ही सगळी कुत्री प्राणी मित्रांच्या घरी नेऊन सोडा, त्यांना कळू द्या कुत्र्यांचा चावा काय असतो ते.
चला, प्रश्न घ्या.
अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं जरा सभागृहाने शांतता घ्या. अध्यक्ष महोदय, माझ्या शहरामध्ये 2025 एप्रिल जून मध्ये 8,000 लोकांना कुत्रे चावले. पूर्ण पुण्यात 3 वर्षात 1 लाखाहून अधिक लोकांना कुत्रे चावले.
प्रश्न घ्या आता.
अध्यक्ष महोदय, माझा असं मंत्री महोदयांना स्पेसिफिक 2 प्रश्न असे राहतील. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, ज्या ठिकाणी जास्त विद्यार्थ्यांचा वावर आहे, ज्या ठिकाणी महिलांचा, ज्या ठिकाणी गार्डन्स आहेत, ज्या ठिकाणी महिला खरेदी करायला जातात, भाजीपाला खरेदी करायला जातात, त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एक टीम अशी ठेवली पाहिजे की ज्या ठिकाणी हे कुत्रे हल्ला करतात.
चला.